खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि स्वामी विवेकानंद प्रशालेमध्ये प्रवेशोत्सवासोबतच वेगवेगळे वर्षभर उपक्रम राबवले जातात आणि शिक्षकांकडनं त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत असते. खास करून एलगुलवार सर, एलगुलवार मॅडम हे कायम आम्हाला अपडेट देत असतात. आता या ठिकाणी नव्या मुख्याध्यापिका वनमाने मॅडम, आमच्या ज्येष्ठ शिक्षिका शहापूर मॅडम, बनसोडे मॅडम या सुद्धा अतिशय प्रेमाने मुलांना शिकवत असतात, मार्गदर्शन करत असतात. शाळेच्या एकूणच प्रगतीमध्ये जसं मुलांचं योगदान असतं तसं शिक्षकांचं पण योगदान असतं. कारण शिक्षक कशा पद्धतीने मुलांना शिकवतात, पालकांशी संवाद ठेवतात, ते पण महत्वाचं आहे. अनेक शाळेमध्ये शिक्षक मंडळी पालकांना भेटत नाहीत, बोलत नाहीत, पण आपल्या या स्वामी विवेकानंद शाळेमध्ये अतिशय उत्साही सगळे शिक्षक भेटलेले. पूर्वी एकदा मी झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला येऊन गेलो होतो. आज पुन्हा एकदा येण्याची संधी शहापुरा मॅडम मिळालेली आहे. खरं तर ह्या शाळेचा सगळा परिसर अतिशय स्वच्छ आहे, सुंदर आहे, झाडं लावलेली आहेत, कुठेही मला कचरा दिसलेला नाही. त्यामुळे शाळेचे आणि विद्यार्थ्यांचं कौतुक आहे. जोरात टाळ्या होऊ द्या. टाळ्या कशासाठी? तुम्ही कचरा करत नाही म्हणून. आपल्या इथं कुठं कचरा दिसतोय का आपल्याला? असंच स्वच्छ शाळा आपल्याला ठेवायची. काय करायची आहे? स्वच्छ. म्हणजे तुम्ही समजा चॉकलेट खाल्लं, बिस्किट खाल्लं, तर त्याचं जे काही कमी विद्यार्थी दिसतात विमानात बसायची इच्छा असलेली. हा, म्हणजे जे मोठे त्यांना वाटतंय, छोट्यांना अजून काय वाटत नाही. आपल्याला त्या विमानात जर बसायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिळू शकतं. त्यामुळे आधी शिस्त पाळा, त्याच्यानंतर जे शिक्षक सांगतायत किंवा आपले मुख्याध्यापक सांगतायत, जे पाहुणे सांगतात, त्यांच्या सांगण्याकडे आवर्जून लक्ष द्या. कारण त्यांनी काहीतरी अनुभव घेतलेला आहे. त्यांनी सुद्धा तुमच्यासारखे विद्यार्थी दशेतून इथपर्यंत आलेले आहेत. त्यामुळे त्यांना तो अधिकार असतो सांगण्याचा. त्यामुळे शिक्षक, मुख्याध्यापक आणि पाहुणे मंडळी.